नमस्कार मित्रांनो, मराठी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो मित्रांनो मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना याचा लाभ घेण्यासाठी E-KYC करण्याचे आवाहन अन्न व नागरिक पुरवठा विभाग विभागामार्फत करण्यात आलेले मित्रांनो. या संदर्भातली एक अपडेट आहे मित्रांनो, ही तुमच्यासमोर घेण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. येणारे जे नवीन अपडेट आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या लाभासाठी ई के के वाय सी करण्याचे आवाहन. मित्रांनो, राज्यातील गरीब कुटुंबांना वार्षिक तीन गॅस सिलेंडर मोफत देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना राज्य शासनाने जाहीर केली. याच योजनेचा सुलभ लाभ घेता यावा यासाठी लाभार्थ्यांनी त्यांच्या संबंधित गॅस एजन्सीकडे जाऊन E-KYC करावे, तसेच लाभार्थ्यांचे बँक खात्याशी आधार संलग्न करून घ्यावे असे आवाहन अन्न व नागरिक पुरवठा विभा विभागामार्फत करण्यात आले होते मित्रांनो. म्हणजे संबंधित गॅस एजन्सीकडे जाऊन आपली E-KYC करून घ्यावीत असे आवाहन केलेले आहे मित्रांनो. आणि त्यानंतर आपल्या बँक खात्याला आधार लिंक करून घ्यावेत असेही आवाहन करण्यात आलेले मित्रांनो. गरीब कुटुंबातील महिलांना धूरमुक्त वातावरण स्वयंपाक करताना यावा तसेच त्यांच्या आरोग्यमय सुधारणा व्हावी यासाठी एल पी जी गॅसचा वापर सर्वात सुरक्षित आहे. परंतु गॅस जोडणीधारकांना बाजार दराने गॅस जोडणीचे पुनर्भरण करणे आर्थिकदृष्ट्या परवडत नाही. त्यांना गॅस पुनर्भरण करणे शक्य होत नसल्यामुळे ते वृक्षतोड करून पर्यावरणास हानी पोहोचतात. त्याच अनुषंगाने राज्यातील मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही जाहीर करण्यात आलेली आहे. याच योजनेअंतर्गत राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या लाभार्थ्यांना वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे देण्यात येणार आहे. म्हणजेच तीन गॅस सिलेंडर हे मोफत देणार आहे, पण त्यासाठी E-KYC करणे हे बंधनकारक आहे. तर अशी एक छोटीशी अपडेट होती मित्रांनो, ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करायला आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.